गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
घाटकोपरमध्ये युवकाचा खून, गुन्हे शाखेची धडक कामगिरी. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. आपण पाहत आहात Gunheshodh News Network आणि आजची मोठी बातमी मुंबईहून. मुंबईतील घाटकोपर पूर्व भागात भर दिवसा झालेल्या खून प्रकरणाचा मुंबई गुन्हे शाखेची केवळ 24 तासात छडा लावला आहे. आरोपीला अटक करण्यात आली असून ही क्राईम ब्रँचची मोठी कामगिरी मानली जात आहे. घटना अशी घडली: 25 मे रोजी दुपारी 2 वाजता जिशान रफीक शेख हे त्याच्या मित्रासोबत वॅगनर गाडीतून जात होते. त्यावेळी घाटकोपर पूर्वेच्या दक्षिण वाहिनी सर्व्हिस रोडवर सुविधा शौचालयाजवळ एक दुचाकीस्वार गाडीवरून वाद घालू लागला. वाद एवढा टोकाला गेला की दुचाकीस्वाराने गाडीच्या डिक्कीतून चाकू काढला आणि जिशानच्या छातीत भोसकले. जखमी अवस्थेत रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी पंतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र प्रकरणाच्या गंभीरतेमुळे मुंबई क्राईम ब्रँचने स्वतंत्र तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषण, CCTV call details आणि गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हे शाखेने अवघ्या 24 तासात आरोपीला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला अटक करण्यात आली आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त देवेन भारती, सह आयुक्त लखमी गौतम, अप्पर आयुक्त शैलेश बलकवडे आणि DCP विशाल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. मुंबईसारख्या महानगरात पोलिसांची ही तत्परता आणि अचूक तपास कौतुकास्पद आहे. सामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांचे हे धाडस आणि नियोजन निश्चितच आवश्यक आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.